नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा क्षेत्राला आज भेट देणार आहोत की ते ठिकाण खूप लोकांना माहीत नाही आहे. तर ते आजचं ठिकाण आहे थिबा राजाची समाधी. ब्रह्मदेशाचा राजा थिबा म्हणजेच आताचं म्यानमार, तर या देशाचा राजा यांना रत्नागिरीमध्ये नजरकैद ठेवलं होतं ब्रिटिशांच्या काळामध्ये. तर त्यांचा राजवाडा आपल्याला खूप जणांना माहिती आहे, परंतु या थिबा राजाची जी समाधी आहे तर ती आपल्याला माहीत नाही आहे. तर आज आपण जाणार आहोत त्या ठिकाणी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती समाधी कोठे आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला कसं जाता येईल तर ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जाऊया आपण थिबा राजाच्या समाधीकडे. आता आपण पोहोचलोय रत्नागिरीमध्ये. मी आता ज्या ठिकाणी आहे तर ते ठिकाण आहे साळवी स्टॉप. हे ठिकाण आहे साळवी स्टॉप आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तर त्याच्याबरोबर समोरच दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शीटकेर यांचं हे प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. म्हणजे आपण मेन रोडवरनं रत्नागिरीतनं एंट्री केली आणि आतमध्ये आल्याच्या नंतर इथे आपल्याला हे प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारामधूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि पुढचाच एक स्टॉप आहे छत्रपती शिवाजीनगर, तर त्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. आपण आता पोहोचलोय छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी. आपण साळवी स्टॉपवरनं निघालो आणि काहीच मिनिटाच्या अंतरावरती हा इथे छत्रपती शिवाजीनगर हा स्टॉप आहे, बस स्टॉप आहे. तर याच बस स्टॉपच्या बाजूला डाव्या साईडला इथे ते आपल्याला थिबा राजा समाधी हा आपल्याला इथे बोर्ड पाहायला मिळेल. बरोबर रस्त्याच्या बाजूलाच आहे. हा मेन रोड आहे सिटीकडे जाणारा आणि याच्याच बरोबर डाव्या बाजूला इथे थिबा राजांची समाधी आहे. तर आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे आणि आपण गाडी वगैरे आतमध्ये आणू शकतो. जर बाजूला वगैरे बघितलं तर इथे बिल्डिंग वगैरे आहेत. तिकडे माळांची बाग आहे. आणि आता आपण पोहोचतोय समाधीजवळ. हा इथे गेट आहे. आपण मेन रोडवरनं आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्याच्या नंतर काहीच पावलांवरती आपल्याला इथे थिबाराजाची समाधी आतमध्ये पाहायला मिळते. हा गेट आहे, बाजूने कंपाऊंड वगैरे केलेलं आहे आणि ही जी जागा आहे तर ही पुरातत्व खात्याच्या अंतर्गत आहे.
तर आता आपण आतमध्ये आलो आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे इथे समाधी आहेत. तर आपण समाधीच्या ठिकाणी पोहोचलो आहे. ब्रह्मदेश म्हणजेच आत्ताचं म्यानमार. तर या म्यानमारचे हे राजे होते. 29 नोव्हेंबर 1885 साली ब्रिटिश सैन्यांसोबत थिबा राजांचं युद्ध झालं. त्यावेळेला ब्रिटिशांनी त्यांना युद्धामध्ये पराभूत केलं आणि पराभूत केल्याच्या नंतर त्यांना रत्नागिरीमध्ये थिबा पॅलेस या ठिकाणी त्यांना नजरकैद केलं गेलं. आणि त्यानंतर 1916मध्ये थिबा राजांचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर जवळजवळ 2 वर्ष त्यांचं जे शव होतं तर ते त्या राजवाड्यामध्येच होतं, म्हणजे आपलं जे थिबा पॅलेस आहे तर त्या ठिकाणीच होतं. आणि त्यानंतर ब्रिटिशांनी 1919मध्ये इथे ही समाधी बांधली गेली. तर ह्या ठिकाणी राजा राणींची समाधी आहे आणि त्याच्या बाजूला जी आपल्याला तिकडे दुसरी समाधी पाहायला मिळते तर ती त्यांची मुलगी पाया त्यांची ती समाधी आहे. तर ही आहे समाधी आणि इथे समोरच आपल्याला संपूर्ण माहिती देखील दिलेली आहे, जी ही वास्तू कधी बांधलेली आहे, ही समाधी कधी बांधलेली आहे, तर त्याची इथे ही माहिती दिलेली आहे. इकडे थोडंसं पावसामुळे रान वाढलेलं आहे. तर अशा इथे दोन वास्तू आहेत आणि ह्या वास्तूंची निगा ही पुरातत्व खात्याच्या अंतर्गत राखली जाते. तर आपण आता दुसरी समाधी आहे तर तिच्या आतमध्ये देखील आपण जाणार आहोत. ही आहे ते दुसरी समाधी. ही थोडी भाषा वेगळी आहे. या समाधीच्या चारी बाजूने संपूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये कोणीही येणार नाही आणि या वास्तू व्यवस्थित सुरक्षित राहतील. तर अशा प्रकारे आज आपण थिबा राजा यांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांची वास्तू कशा पद्धतीने बांधलेली आहे ते देखील पाहिलं आणि तीच समाधी रत्नागिरीमध्ये कोठे आहे हे देखील आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच कळेल. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओंमधून आपण भेटत राहू. तर आत्ता आपण थांबूया इथेच, भेटू आपण पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.